भ्रष्टाचार केलेल्या संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर गट विकास नाहीतर पाठीशी याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले मंद्रुक ग्रामपंचायतीचे लेखा परीक्षण अहवालानुसार भ्रष्टाचार केलेल्या संबंधित दोषी सरपंच व दोषी ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करून सरपंच यांना निरहर ठरवावा व ग्रामसेवकांना बडतर्प करावे म्हणून दिनांक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ स्तरावर तक्रार दाखल केले होते अद्याप या वरिष्ठ कार्यालयापासून ते पंचायत समिती स्तरावरील अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी केलेली दिसून येत नाहीये मंद्रुकचे तत्कालीन आणि विद्यमान सरपंच कोरे व तत्कालीन ग्रामसेवक पाटील या दोघांनी मिळून संगणमताने केलेला आहे या कोठ्यावधी घोटाळा रकमेच्या पुराव्यानिशी संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल करून एक वर्ष उलटला तरी ही मागील वर्षभरापासून चौकशी चालू आहे असे संबंधित अधिकारी सांगत आले आहेत तक्रारदाराने सतत पाठपुरावा केल्यानंतर डाळाचे डोळे पुसण्यासाठी एक सुनावणी ठेवल्याचा नोटीस तक्रारदारास पाठवले व सुनावणीस बोलवले त्या सुनावणीला तक्रारदार हजर होते पण तत्कालीन सरपंच व विद्यमान सरपंच यांनी मात्र गैरहजर राहिले व ग्रामसेवक हजर राहून सुद्धा कुठल्याही प्रकारचे कागदपत्र सादर केलं नाही

त्यामुळे पंचायत समिती दक्षिण गट विकास अधिकारी यांना स्वतः लक्ष घालून तात्काळ संबंधितांवर कारवाई तक्रार अर्जात नमूद केल्याप्रमाणे न केल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा तक्रारदारांना दिला आहे